अबोली या मालिकेच्या 28 फेब्रुवारीच्या भागामध्ये मनवाला अबोलीने आपल्याला थोबाडीत मारलेली आणि आपला केलेला अपमान सारखा सारखा आठवत असतो आणि त्यामुळे तिला खूप राग येत असतो. तितक्यात तिथे अबोली येते. मनवा तुला लागले, मी तुला मलम लावून देते असं म्हणायला लागते, पण मन ऐकायला तयार नसते. अबोली म्हणते, हे बघ, हे घाव न जास्त खोल झाले तर जखम होईल. पण मनवा ऐकत नाही आणि रात्रभर मनवा बाहेर बसून राहते. सकाळी तिच्या मैत्रिणी उठतात, मनवा कुठे, मनवा कुठे म्हणून पाहतात तर रात्रभर मनवा बाहेर बसलेली असते. मग अंकुश आता अबोलीकडे येतो. काय अबोली, तुला कसला स्ट्रेस आहे आणि कशाला तू कामं करते आहेस? यावरती अबोली म्हणते, सर मला जितकं शक्य आहे तितकं काम मी करते आहे, तुम्ही स्वतःला काही इतका त्रास करून घेऊ नका. असं म्हणत अबोली आता अंकुशला समजवत असते. त्याच वेळेला अंकुश म्हणतो, अबोली पण आपण सगळ्यांना सांगून टाकूया ना लवकर गुड न्यूज, मला आता धीरच निघत नाहीये. अबोली म्हणते, सर आजच आपण सगळ्यांना सांगायचं आहे, कारण आज स्पेशल दिवस आहे, माहिती आहे ना तुम्हाला. अंकुश म्हणतो, कसला स्पेशल दिवस, माझ्या नाही लक्षात येत आहे. अबोली म्हणते, येईल येईल तुमच्या लक्षात. आणि अंकुश निघून गेल्यावरती अबोली विचार करते, सर अहो आज पहिल्यांदा तुम्ही तुमचा वाढदिवस विसरला आहात, आज तुमचा वाढदिवस आहे सर. असं म्हणत अबोली आता इकडे अंकुशच्या बड्डेची जोरदार तयारी करते. तोपर्यंत ती रमाकडे येते आणि आई आज काय आहे माहिती आहे ना तुम्हाला? रमा म्हणते, अगं माझ्या आज लेकाचा वाढदिवस आहे, मी कसं बरं विसरेन. हे बघ, सकाळीच उठून मी न छानपैकी गोडाचा शिरा बनवलाय, औक्षणाची तयारी कर, आपण त्याला गोडाचा शिरा पण भरवू, औक्षण पण करूया. असं म्हटल्यावरती अबोली आता तयारी करण्यासाठी आतमध्ये येते. अबोली ज्या वेळेला तयारी करायला लागते त्याच वेळेला राघू रांगोळी काढते, छानपैकी औक्षणाचं ताट तयार होतं आणि अंकुश बाहेर येतो. त्यावेळेला अबोली आणि रमा दोघीजणी त्याला विश करतात आणि काय अंकुश सर, तुम्ही आज तुमचा वाढदिवससुद्धा विसरलात. अंकुश म्हणतो, अरे हो की, खरंच माझा वाढदिवस मी आज विसरलो. मग अबोली त्याला औक्षण करते, गोडाचा शिरा भरवते आणि सगळेजण छानपैकी आता अंकुशचा वाढदिवस सेलिब्रेट करतात. राघू अंकुशला विश करते, क्रिश विश करतो आणि त्यानंतर आता मात्र अंकुश म्हणतो, अबोली आता आपण यांना सरप्राईज द्यायचं आहे ना. यावरती रमा म्हणते, अजून सरप्राईज? म्हणजे आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यानंतर अजून कोणता सरप्राईज आहे मला खरंच काही माहीत नाही हं. यावरती अंकुश म्हणतो, तुम्ही बसा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. मग अबोली चहा ठेवत असते. अंकुश म्हणतो, अबोली पटकन सांगूया ना. मग अबोली चहाचे कप दाखवते. अंकुश इतका खुश होतो, अशा पद्धतीने सरप्राईज द्यायची त्याला आयडिया सुचली नसते, जी आयडिया अबोलीने केलेली असते. मग मात्र अंकुश म्हणतो, वा अबोली खूप छान. मग अबोली छानपैकी कपावरती आत्या, काका, आजी हे नावं लिहून ज्याचा कप ज्याला त्याला देते आणि वाट पाहत बसते ते लोक सगळं बघण्याची. तितक्यात पहिल्यात लक्ष जातं राघूचं. राघू म्हणते, हे काय, माझ्या कपवरती आत्या का लिहिलंय? मग रमा क्रिश दोघंही जण आपापले कप पाहतात आणि दोघांच्याही कपावरती लिहिलेलं असतं काका आणि आजी. आता मात्र इकडे तिघंजणं हे काय चाललंय म्हणून अंकुश अबोलीकडे पाहतात. दोघंजणं आई आणि बाबा हे दोन कप हातात घेऊन आता मात्र वळतात आणि सरप्राईज, आम्ही दोघंजणं आई बाबा होणार असं सांगतात. आता मात्र शिंदे कुटुंबाच्या आनंदाला पारावार राहत नाही. रमा म्हणते, म्हणजे मी आजी होणार, खरंच माझा अंकुश बाबा होणार. रमाला खूप आनंद होतो, आनंद गगनात मावेनासा होतो. आता सगळेच जण कॉंग्रॅच्युलेशन्स करण्यासाठी अबोली आणि इकडे अंकुशकडे येतात. रमा अबोलीला मिठी मारते, खरंच अबोली आज इतका आनंदाचा क्षण आहे ना, काय सांगू तुला, मला तर आनंदाने नाचावंसं वाटतंय. मग राघूसुद्धा अंकुशला विश करते, कॉंग्रॅच्युलेशन्स दादा, आणि क्रिश पण विश करतो. आनंदाला कुणाच्याच पारावार नसतो. काय चाललंय घरामध्ये, इतकं आनंदाचं वातावरण कसं सेलिब्रेट करायचं, या सगळ्यातच सगळ्यांचा आता मात्र मन रमलेलं असतं. आणि तेवढ्यातच तिकडे एंट्री होते ती प्रिन्सची. प्रिन्स म्हणतो, माझा कप कुठे आहे? आता मात्र प्रिन्स समोर आल्यावरती अबोली म्हणते, प्रिन्स तू? मग अबोली जवळ येते, प्रिन्स तिला मिठीत घेतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स ताई, म्हणजे खरंच इतकी गोड बातमी दिलीस ना आज तू मला, माझ्या आनंदाला ठिकाणाच राहिलेला नाहीये, असं म्हणत तो अबोलीला जवळ घेतो आणि म्हणतो, खरंच होणारा मी मामा आहे ना, तर आज ना मी खूप खुश आहे आणि खरंच तुम्हाला सगळ्यांना अभिनंदन, असं म्हणत तो अंकुश अबोली सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि राघूला म्हणतो, राघू कॉंग्रॅच्युलेशन्स, मी हे तुझ्यासाठी गिफ्ट आणले आणि अंकुश सर हॅपी बर्थडे, हे तुमच्यासाठी गिफ्ट आणले. मला माहिती असतं ना की ही गुड न्यूज आहे तर मी यासाठी पण गिफ्ट आणलं असतं. यावरती रमा म्हणते, प्रिन्स अरे किती मोठा झालास तू. प्रिन्स नमस्कार करतो. त्यावेळेला तो राघूला म्हणतो, राघू तुझं खूप खूप अभिनंदन, इतका स्मार्ट नवरा पटवायला गेलीस तरी कुठे? यावरती राघू म्हणते, पोलीस स्टेशनला. अशा गप्पा गोष्टी चालू असतात. त्यावेळेला प्रिन्स म्हणतो, आज ना मी पार्टी देणार आहे, म्हणजे मी आज डबल खुश आहे, माझ्या खुशीचा ठिकाणाच नाही आहे, त्यामुळे आज काहीही झालं तरी पार्टी माझ्याकडून, मी तुम्हाला सगळ्यांना पार्टी देणार आहे, असं म्हणत आता मात्र इकडे पार्टी देण्यासाठी तो सगळ्यांना इन्व्हाइट करतो. आज रात्रीची पार्टी माझ्याकडून, घरात काहीही जेवण बनवायचं नाही, छानपैकी सगळ्यांनी डिनरसाठी बाहेर जायचं आहे, कुणी नाही म्हणायचं नाही, कारण बाळाचा होणारा मामा तुम्हाला सगळ्यांना पार्टी देणार आहे, असं म्हणत क्रिश खूप खुश झालेला असतो, तो आनंदी असतो, पार्टीबद्दल बोलत असतो. तोपर्यंत नीता येते, पार्टी कसली पार्टी आणि हा कोण आहे? यावरती अबोली म्हणते, नीताताई हा प्रिन्स. यावरती नीता म्हणते, प्रिन्स अरे किती मोठा झालास आणि पार्टी कसली? प्रिन्स सांगतो, मी न मी मामा होणार आहे त्याची पार्टी. नीता म्हणते, अबोली अबोली खरंच तू आई होणार आहेस, कॉंग्रॅच्युलेशन्स अबोली, असं म्हणत नीता पण त्या आनंदामध्ये सहभागी होते. हे सगळं मनवा पाहत असते आणि ती विचार करते, माझी आई ज्या वेळेला पोटुशी होती, मी तिच्या पोटात होते तेव्हा तर तिचा माझा बाप पण मला ढुंकून बघायला आला नाही आणि आत्ता ही अबोली प्रेग्नंट आहे, हिच्या पोटामध्ये बाळ आहे, तर शिंदे कुटुंब तिला आता डोक्यावरती घेऊन नाचतंय, म्हणजे हा कसा अजब खेळ आहे असा विचार करत मनवा खूप जेलस झालेली असते. तिला या सगळ्यामध्ये अबोलीबद्दल जेलसी वाटत असते आणि ती रागारागामध्ये आतमध्ये येते, दोघांकडे पाहायला लागते. अंकुश पण तितक्याच रागाने तिच्याकडे पाहतो. मनवा आता आत निघून जाते. आतमध्ये ती टेबलावरती बसते, हातात एक चाकू घेते आणि टेबलावरती चाकूने वार करते, हात खाली असतो आणि ती विचार करते, या घराने माझ्या आईला आणि मला नाकारलं आणि ह्या अबोलीला डोक्यावर बसवलं, मी हा भेदभाव सहन करणार नाही, अबोली तुला मी धडा शिकवणार, असं म्हणत मनवा आता खूप चिडलेली असते आणि अबोलीबद्दल काहीतरी तिच्या मनामध्ये कारस्थान करण्याचा हेतू असतो आणि तिच्याबद्दल ती आता वाईटच काहीतरी विचार करत असते. ह्याची कल्पना अबोलीला मात्र नसते. इकडे आता सगळेच जण खूप आनंदात असताना दोन मैत्रिणी मनवाच्या आणि मनवा काय चाललंय, तुझ्या हाताला लागेल की, असं म्हणत मनवाला उठवतात. मनवा मग बाहेर येते. बाहेर येऊन मनवा आता आपल्या सामानाची बांधाबांध करते. मैत्रिणी म्हणतात, काय झालंय, तू सामान का बांधतेस? मनवा सांगते, आता आपण एक क्षण इथे राहायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आहे, या घरात राहायचं नाही, मी म्हटले ना तुम्हाला नाही राहायचं तर नाही राहायचं. त्यावरती अबोली म्हणते, मनवा अगं काय झालं? मनवा म्हणते, तू खोटी सिंपती दाखवायला येऊ नकोस, या घरात आता मला राहायचंच नाहीये, असं म्हणत मनवा आता आपल्या सामानाची बांधाबांध करायला लागते. मैत्रिणीला सांगते, तुम्हाला ऐकायला नाही का आलं, तुम्हाला सांगितलं ना आपल्याला निघायचं आहे म्हणून. यावरती रमा म्हणते, काय गं अबोली, ही अचानकपणे अशी का वागते, आत्तापर्यंत हे घर सोडून जायला तयार नव्हती, अचानक घर सोडून जायला तयार झाली. यावरती अंकुश म्हणतो, रमा झालं ते बरं झालं, बॅट टळली आपल्या मागची, जाऊ दे ना चालले तर सोडून, असं म्हणत अंकुश खुश झालेला असतो. इकडे आता मनवा सांगत असते, काय मी काय बोलले ते ऐकायला येत नाही का, चला बॅग भरा. अंकुश म्हणतो, अबोली ती जरी घर सोडून चालली असली तरी तू सावध राहा बरं का, तिचं मला काही नेम नाही वाटत. मग मनवाच्या मैत्रिणी बाहेर येतात. अचानक मनवाच्या मनात हे काय चाललंय, मनवा आता आपलं एक एक सामान बाहेर फेकत असते. अबोली तिला म्हणते, मनवा अगं ऐक ना, मी काय बोलते ते ऐकून तरी घे. पण मनवा एक दोन काही ऐकायला तयार नसते. आपल्या हातामध्ये असलेलं गाठोडं भराभर फेकत असते. हे फेकत असताना अबोलीचा आई लिहिलेला कप खाली पडतो आणि तो फुटतो. अबोली खूप चिंताग्रस्त होते. हे काय, मला एक वेगळीच हुरहुर वाटते, अचानकपणे हे काय घडलं. ती तो कप हातात घेते आणि मनवाकडे रागारागात पाहायला लागते. मग तितक्या तिथे रमा येते, अबोलीला सावरते, तो कप उचलते आणि आता मनवा घरातून बाहेर जाते.
मी या घराला धडा शिकवायला परत येईन, असं म्हणत ती तिकडून निघते. अबोली देवाजवळ येते. काय हुरहुर आहे ही मनाची? नक्की काय झालंय? मला का वाईट वाटतंय? काही अघटित तर घडणार नाही आहे ना? देवा सगळं ठीक होऊ दे अशी प्रार्थना करते. तितक्यात तिथे रमा येते. काय झालं अबोली, अशी का तू चिंतातूर आहेस? अबोली म्हणते, आई मला खूप हुरहुर वाटते. रमा सांगते, कसं आहे ना, या दिवसामध्ये होतं असं बाळा, तू नको जास्त विचार करूस. हे बघ, तुला ना मानसिक शारीरिक आरामाची गरज आहे आणि आत्ता आपल्याला निघायचं आहे की नाही, आपल्याला पार्टीला जायचं आहे ना, चल तू पण तयार हो, मी पण तयार होते, आपण ना प्रिन्सने बोलवलं आहे तर आपल्याला जायला नको का? असं म्हणत ती आता अबोलीला समजावते, तिला मनवते आणि पार्टीसाठी तयार करते. पण अबोलीच्या मनामधली हुरहुर कमी होण्याचं नावच घेत नसते. मग सगळेजण पार्टीला जातात, पण अबोलीला मात्र काहीतरी विचित्र वाटत असतं. सगळे पार्टीला गेल्यावरती मनवा आता रॉकेलचा ड्रम घेऊन येते. अंकुश शिंदे पाटी लिहिलेले तिकडे आता खूप रॉकेल होते आणि तिथून रॉकेल टाकायला आतमध्ये सुरुवात करते. रॉकेल टाकत टाकत ती पूर्ण घरामध्ये रॉकेल टाकते. तोपर्यंत इकडे सगळेजण पार्टीसाठी आलेले असतात. पार्टीसाठी आलेली असताना एक मोठी फ्रेम फॅमिलीची बनवलेली असते. नीताचा हात लागून ती फ्रेम फुटते आणि मग मात्र अबोलीला हुरहुर अजूनच वाढते. अबोली विचार करते, काय घडतंय हे? फ्रेम फुटली, तिकडे घर माझं सुखरूप असेल ना? काय घडलं असेल? मला का असं वाटते की धावत घरी जाऊन पाहावं म्हणून? नक्की काय माझ्यासोबत होतंय मला काही कळत नाहीये. खूप हुरहुर वाटते. घराला काही झालं नसेल ना? अबोलीला एक प्रकारे संकेतच मिळत असतो. मनवा घर जाळायला निघालेली असते आणि अबोलीची हुरहुर वाढते. आता इकडे खरंच मनवा घर जाळून मोकळी होणार का, की तो वेळेपर्यंत अबोली तिकडे पोहोचून मनवाला थांबवणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.